तर आपण साराची तयारी केली आहे. मच्छी सार, याच्यामध्ये सुकी मिरची आहे, धना आहे, कांदा, लसूण, मिरची, त्याच्यानंतर कढीपत्ता, खोबरं, आणि इथे बांगडे आहेत. इथं चटणीचे मासे आपण बनवतोय. हे बघा, चटणीच्या माशाची पण तयारी झाली आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. चला तर प्रोसेस चालू करूया. तर चटणीच्या माशात आपण मस्तपैकी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकले. आता मसाला, मीठ, कोथिंबीर, सॉरी, कोथिंबीर टाकले, मसाला, मीठ आणि हळद टाकून घेऊ. तर आपण मसाला, मीठ, हळद आणि कोकम टाकून घेतलं आहे. नंतर आपण याच्यामध्ये लसूण, आलं टाकून घेऊ. आता लसूण वगैरे झाले, आता तेल वगैरे टाकून आता एकजीव करून घेऊ. तर आता मस्त एकजीव करून झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी ठेवू आणि शिजायला ठेवू. चला तर आपण पाणी घालून घेतलं आहे. आता चला गॅस पेटवू आणि शिजायला ठेवू. तर आपण आता बनवणार आहोत मच्छीचं सार. तर हे मिरच्या आपण वाटून घेऊ, मिरच्या. त्याच्यानंतर इकडे टोमॅटो, कांदा आहे, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊन वाटण करून घेऊ बारीक. तर मिरची टाकून झाली, आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया, कच्चा कांदा, नंतर एक मिरची, थोडासा टोमॅटो, अर्धा एक टोमॅटो वापरायचा आहे. तर आपण हे मिश्रण आपण वाटण वाटून घेऊया. आणि आपण मच्छी ठेवली आहे, त्याला बघा कसला छान उकाळ येतोय. हे बघा, मस्त चटणी अजून आपण बारीक करून घेऊ. हे बघा, छानपैकी अशी बारीक झाली आहे चटणी बघा. चला तर आपली चटणी तयार झाली, आता आपण खोबरं वाटून घेऊ. तर आता आपलं खोबरं पण बारीक करून झालं आहे. तर आपण चला आता मच्छीचं सार बनवायला तयारी करू, सॉरी म्हणजे बनवून घेऊ. चला तर आपण आता सार फोडणीला घालूया. आपलं इथं टोप ठेवलेला आहे गॅसवर, टोप ठेवला आहे, टोप गरम झाला आहे. आता सार फोडणीला घालून घेऊया. चला तर आपण 2 पळी तेल घालून घेऊ. चला तर तेल गरम झालं, आता आपण लसूण टाकून घेऊ. लसूण चांगली लाल व्हायला द्यायची आहे.
तर आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकून घेऊ आपली, जी मग आपण मिरची, सुकी मिरची बारीक करून घेतली होती ती टाकून घेऊया. मस्तपैकी चटणी आता ही मस्तपैकी आपण उकळून घेतली. आता याच्यामध्ये आपण हे खोबरं ॲड करू. आता याच्यामध्ये आपण मच्छी टाकायची, थोडा उकाळ आल्यानंतर. तर आपण मच्छी टाकून घेतली आहे, हळूहळू साराला उकळी येते. तर आपण आता मच्छी फ्राय करायला घेतला आहे, तवा घेतला आहे आणि हे 2-3 बांगडे आहेत आणि हा सरंग्याचा मासा आहे. सरगा नाही, हलवा, हलवा, सॉरी हलवा. इथं रवा आहे, रव्यामध्ये मीठ आणि मसाला मिक्स करून घेऊ आणि आपण मच्छी फ्राय करायला घेऊ. तर आपण आता मच्छी फ्राय करून घेऊ. तेलामध्ये लसूण टाकलं आहे, इथं रवा आहे, मच्छी आहे, सार आपलं रेडी झालं आहे. चला, आणि भाच्यासाठी आपल्या इथं बटाट्याची काप. चला आता आपण आता मस्त तव्यात सोडून घेऊ मासे. आता बारीक आगीवर आपण हे भाजून घेऊ. पीस रेडी आहेत, तव्यात पण थोडे आहेत, थोडे उरले आहेत. इकडे आपण बाजरीची ना भाकरी, तर बाजरीच्या भाकरीची तयारी चालली आहे. इकडे सार तयार आहे. भाकरी आणि मच्छी मस्तपैकी आज खायची आहे, संडे स्पेशल. भाकरी रेडी झाली आहे. तर भाच्यासाठी बटाट्याचे कापं केले आहेत, कारण भाचा आपला मच्छी वगैरे काय खात नाही, मच्छी मटण, त्यामुळे हे बटाट्याचे काप आहेत त्याच्यासाठी स्पेशल.
आपके कहने का अर्थ ये है कि किसी ने
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला नवीन कोणती डिश बघायची असेल तर कमेंट नक्की करा. Thank you so much. या जेवायला.